पुन्हा नव्या चक्रीवादळाचं संकट. बंगालच्या उपसागरात मोठ्या हालचाली. सेन्यार नावाचं चक्रीवादळ नेमकं कुठे धडकणार? हे चक्रीवादळ नेमकं तयार कधी होईल? महाराष्ट्राला नेमकं किती प्रभावित करेल? हवामान विभागाने काय अलर्ट दिलेत? सगळं जाणून घेऊ. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून कडाक्याची थंडी जाणवत होती. या थंडीचा जोर आता ओसरून तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे सध्या अनेक भागांमध्ये उन्हाचा तडाखा वाढलाय आणि उकाडा जाणवतोय. सकाळ संध्याकाळचा गारठा कमी झालाय आणि किनारपट्टी भागामध्ये आर्द्रता सुद्धा वाढली आहे. नोव्हेंबरच्या अखेरीस थंडीचा जोर वाढण्याऐवजी राज्यात ढगाळ वातावरण, तापमानात वाढ आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही भागांमध्ये तर तुरळक पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवलाय. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात मोठ्या प्रणाली तयार होत आहेत. यामुळेच बुधवारपर्यंत सेन्यार नावाचं नवं चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हे चक्रीवादळ नेमकं कुठे धडकू शकतं, महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळाचा नेमका काय परिणाम जाणवणार आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत. पावसासंबंधात सुद्धा हवामान विभागाने अलर्ट जारी केले, तेही जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर चक्रीवादळाची नेमकी काय परिस्थिती आहे, हे चक्रीवादळ नेमकं कुठे तयार होतंय हे जाणून घेऊ. मलेशिया आणि स्ट्रेट ऑफ मलक्का परिसरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. हे क्षेत्र हळूहळू सक्रिय होतंय. पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने हे क्षेत्र सरकताना दिसतंय. येत्या 24 तासात या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर चक्रीवादळात होण्याचा धोका वाढलाय. बुधवारपर्यंत बंगालच्या उपसागरात या प्रणालींमुळे चक्रीवादळ तयार होऊ शकतं असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. या चक्रीवादळाचं नाव सेन्यार असं असणार आहे, जे की संयुक्त अरब अमिरातकडून देण्यात आलंय. आता या मोठ्या प्रणालींमुळे अरबी समुद्रामध्ये सुद्धा चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती तयार झाली आहे. बंगालच्या उपसागरात तयार होणारी प्रणाली सक्रिय झाली तर दक्षिण भारतासह महाराष्ट्रावर सुद्धा त्याचा परिणाम जाणवणार आहे. सध्या कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू वेगाने पुढे सरकतंय, त्यामुळे बुधवारपर्यंत तरी चक्रीवादळात याचं रूपांतर होऊ शकतं. महाराष्ट्राच्या दिशेने जर हे चक्रीवादळ आलं तर त्याचा परिणाम काही भागांमध्ये जाणवू शकतो. आग्नेय अरबी समुद्रात सुद्धा चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती तयार झाली आहे. तर पुढच्या काही दिवसांचा चक्रीवादळासंदर्भातला हा अंदाज होता, जो की GFS मॉडेलच्या आधारे आपण पाहिला. आता महाराष्ट्रात पावसासंदर्भात नेमके काय अलर्ट दिलेत तेही पाहूयात. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून असलेला थंडीचा जोर आता कमी झालाय. ढगाळ वातावरण आणि किंचित पाऊस पुढील 2 दिवस महाराष्ट्रात असू शकतो. ठाणे, मुंबई, नवी मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलका पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
हवामानातील हे मोठे बदल काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतासाठी ही परिस्थिती अधिक गंभीर बनण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर चक्रीवादळ आणि पावसासंबंधात काही महत्त्वाचे अपडेट्स हे होते. महाराष्ट्रात पुढचे काही दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. थंडीचा जोर कमी होणार आहे, त्याचबरोबर उकाडाही जाणवणार आहे. काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात चक्रीवादळासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि पुढचे काही दिवस हे चक्रीवादळ सक्रिय असणार आहे. महाराष्ट्रावर सुद्धा या चक्रीवादळाचा थोड्याफार प्रमाणात परिणाम होऊ शकतो असा अंदाज तरी सध्या हवामान विभागाने वर्तवलेला आहे. अर्थात या चक्रीवादळाचे पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला कळवतच राहू. तुमचे आणखीन काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.